नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. लाडक्या बहिणींना जानेवारीचे दीड हजार रुपये कधी मिळणार त्या संदर्भात महत्त्वाची तारीख समोर आलेली आहे. तसेच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याची सांगितलेले आहे. तर अंगणवाडीमार्फत कोणते अर्ज हे भरून द्यायचा आहे, तो अर्ज कसा भरायचा आहे त्या संदर्भात सविस्तरपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जानेवारी महिना संपत आला आहे. जानेवारी महिन्याचा शेवटचा आठवडा सुरू झाला आहे, तरी महिलांना अजूनपर्यंत हप्ता मिळालेला नाही. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात जानेवारीचे पैसे जमा झालेले नाहीत. दरम्यान हा हप्ता पुढच्या फे-, म्हणजेच फेब्रुवारी महिन्यात येणार असल्याचे बोलले जात आहे. जिल्हा परिषद निवडणुकीआधी महिलांच्या खात्यात पैसे येऊ शकतात. लाडकी बहीण योजनेत डिसेंबरचा हप्ता देखील उशिरा देण्यात आला होता. जानेवारीचा हप्ता देखील उशिरा येणार आहे. जानेवारी महिन्यात तर पैसे येण्याची शक्यता फार कमी आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नाही, याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. लवकरच याबाबत घोषणा केली जाईल. राज्यातील जिल्हा परिषद निवडणुका या पाच फेब्रुवारी रोजी होणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या मतदानाआधीच महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. याआधीही महापालिका निवडणुकीआधी महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले होते. त्यामुळे सरकार निवडणुकीच्या आधी खात्यात पैसे जमा करू शकतात. लाडकी बहीण योजनेत महिलांना के वाय सीमध्ये अनेक अडचणी समोर आल्या आहेत. के वाय सी करताना अडचणी आल्याने महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. दरम्यान आता महिलांची प्रत्यक्ष के वाय सी केली जाणार आहे. महिलांच्या घरोघरी जाऊन अंगणवाडी सेविका पडताळणी करणार आहे. शासनाकडून जिल्हा परिषदांना म्हणजे जिल्हाधिकारी यांना ईमेल पाठवलेला आहे आणि त्या गुगल ड्राईव्हमध्ये प्रत्येक गावानुसार तालुक्यानुसार याद्या या लाडक्या बहिणींच्या देण्यात आलेल्या आहे. तर मग ज्या ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबर, जानेवारी तसेच नोव्हेंबर महिन्याचे हप्ते मिळालेले नाही त्या लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे. तर मग त्या लाडक्या बहिणी त्या लाडक्या बहिणींना विनंती अर्ज करावा लागणार आहे. तर कशा पद्धतीने हा विनंती अर्ज करावा लागणार आहे तर आपण या ठिकाणी बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना विनंती अर्ज प्रति तालुका महिला व बालविकास अधिकारी, तुमचा तालुका जिल्हा त्या ठिकाणी टाकायचा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा रद्द झालेली डी बी टी लाभ दुरुस्त करून पुन्हा सुरू करण्याबाबत या ठिकाणी हा अर्ज आहे. मी खालील सही करणार. अर्जदार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असून माझा या योजनेअंतर्गत मिळणार मिळणारा लाभ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून बंद करण्यात आलेला आहे. मी सत्यप्रतिज्ञेवर नमूद करते की के वाय सी प्रक्रियेदरम्यान संबंधित सेवा केंद्राच्या चुकीमुळे माझ्या ई के वाय सीमध्ये त्रुटी झाल्याने माझा लाभ थांबवण्यात आला आहे. माझ्या कुटुंबामध्ये कोणतीही व्यक्ती शासकीय नोकरीत कार्यरत नाही. माझ्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नाही. तसेच आमचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे. त्यामुळे मी सदर योजनेसाठी पूर्णतः पात्र आहे. तरी माझ्या आधार कार्डची पुन्हा तपासणी करून झालेली चूक दुरुस्त करण्यात यावी व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मला पुन्हा सुरू करून द्यावा ही नम्र विनंती. आपण योग्य ती कार्यवाही करून मला न्याय द्यावा ही नम्र विनंती. या ठिकाणी तुमचं नाव, राहणार, तालुका, जिल्हा, आधार क्रमांक, अर्ज क्रमांक, ठिकाण, दिनांक, मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. सोबत आधार कार्ड आणि रेशन कार्ड जोडायचं आहे आणि सही करून द्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे हे अर्ज द्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यावर प्रक्रिया होऊन अंगणवाडी ताई तुमचा रिपोर्ट वरती पाठवेल आणि त्यानुसार तुम्हाला पुढील महिन्यापासून हा हप्ता मिळणार आहे. तसेच मागील महिन्याचे सुद्धा पैसे मिळणार आहे. तरी काही अडचण आली तर एकशे एक्क्याऐंशी या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. हा तरीही तुम्ही आता अंगणवाडी ताईकडून ई के वाय सी करून घ्या आणि हा अर्ज त्यांना द्या, म्हणजे तुमची के वाय सी होऊन जाईल आणि पुढील महिन्यात तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला फरकासहित पैसे मिळतील. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. लाडक्या बहिणींसाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.